मग आता ह्या शेतकऱ्याचा काय दोष आहे साहेब? त्याकडे स्क्रीनशॉट आहेत ना. नाही नाही वरच्या लेवलला नाही, मला काय विचारायचंय, तुम्ही काय करणार? यश येऊन मी तुम्हाला विचारणार ना, वरच्या लेवलला काय निर्णय करणार आहात? हम्म वर म्हणजे कुणाला विचारणार? विचारा तुम्ही. आणि ह्या लोकांना पण घ्यायला लागेल ना, ज्या शेतकऱ्यांना ई पीक पा. आणि मी ह्यासाठीच बोलवलं होतं मिटिंगला, माझं काय वैयक्तिक काम नव्हतं गावसाने साहेब. मग या आणि हे जे प्रोसिडिंग आहेत, मी तुम्ही तुम्ही तुमचं फोनवर झालेलं बोलणं पण मी त्याच प्रोसिडिंगला नोंद करून घ्यायला लागलोय. तुम्ही विचारणार आहेत आणि त्यात कळवणार आहे तुम्ही. माझं म्हणणं आहे की ज्या ज्या तुमचं ते ऍप एवढं भंगार आहे, दिवसा दिवसा चालतंय का ई पीक पाणी? रात्री माझ्याकडे उदाहरण आहेत, रात्री बारा बारा एक एक वाजतो शेतकरी जागतय, रात्री बाराच्या पुढे जाऊन बॅटरी लावून फोन फोटो काढतय, तरी नोंद होत नाही. तुम्ही तुमचं ती ई पीक पाणीवाले कोण ते एक बसवलेलं, ती सांगतात की आम्हाला लगेच अपडेट होतंय, लगेच हे होतंय, सगळा भोंगळ कारभार. आणि ती लोक आमच्याकडे चकरा मारायले ना साहेब, आम्ही काय फेस करायचं? आणि मला जी माहिती लोकसभेसाठी कामकाजासाठी लागायची त्या माहितीला तर तुम्हाला यावं लागेल ना साहेब. त्याही माहितीला तुम्हाला यायचं नसेल तर मला लेखी उत्तर द्या की मी माहिती देण्यासाठी येऊ शकत नाही म्हणून. हा तुम्ही द्या मला की बाबा मी माहिती देण्यासाठी येऊ शकत नाही, असं नाही ना. आणि लोकांच्या कामासाठी जर यायचं नसेल तर कशाला मग आपण तर पगार घ्यायचं साहेब? मग लोकांच्या कामासाठी जर यायचं नसेल तर कशाच्या घ्यायच्या पगारी आपण? आता हे जर मला सांगा, आता आरडीसी कुठे आहे? आरडीसी लावला का? लावा आरडीसीला, ह्याच फोन लावा की आरडीसीला घ्या कॉन्फरन्सला. आता ही प्रश्न लोकांचा आहे, लोकांचा सोडवण्यासाठी मी म्हणलं या इथं, नाही म्हणले कलेक्टर ऑफिसलाच मिटिंग घ्यायची. हा आता फक्त जे असं करायला लागले येणार आहे ना, प्रत्येकावर वेळ येणार आहे ना. बरं इथं ह्यांच्या मतामुळेच आम्ही आहोत. ह्यांनी मतं टाकले तरच आहे, ह्यांनी मत टाकलं तर खासदार आहे, ह्यांनी मत टाकलं तर आमदार आहे, ह्यांनी मत टाकलं तर मंत्री आहे, नाही टाकल्यावर काय घरी बसत आहे. ही संविधान संपवण्याचाच प्रकार आहे ना. संविधान मान्य करा. खासदार कशासाठी आहे? तुमची कामं नाही करायची का आम्ही? मग ही कामं करायला अधिकाऱ्यांनी यायचं नाही, मिटिंग घ्यायची नाही म्हणे. इथं मला पत्र दिलंय कलेक्टरनं.
नाही नाही आता मी तहसीलदारला ही आलेल्या सगळ्या तक्रारीची नोंद करायची एक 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 एक. तुम्ही ती सगळं माझं कव्हरिंग लेटर जोडायचं, कलेक्टरला पाठवायचं. मी कलेक्टरकडे आढावा घेतो की ह्यांच्या तक्रारीचं काय झालं सांग म्हणतो आता. आणि मी घेणारच आहे. मला ही जी प्रोसिडिंग पाहिजे, प्रत्येक जी माणसाची तक्रार येईल ना तुम्ही प्रत्येकाचे.
अहो दादा, इथं तक्रार करायला आल्यानंतर बोलायचं नाही. आमची वकील द्यायची ऐपतच नाही ना. आमची वकील द्यायची ऐपत असती तर आम्ही वकील देऊ.
काय झालं, लागलं का?
तुम्ही सरळ आम्हाला म्हणताय चावडीत बोलल्यासारखं आमच्या समोर बोलू नका.
आर डी सी गावसाने दोघंही.